स्वस्त दरामध्ये चाळीत रूम बनवून देण्याच्या नावाखाली सामान्य नागरिकांची फसवणूक करणाऱ्या एका बिल्डरला माणिकपूर पोलिसांनी अटक केली आहे. दीपक राजेंद्र बहादूर सिंग असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. वसई पूर्वेकडच्या वाघरालपाडा राजवलीमध्ये परप्रांतीय चाळ माफियांनी सरकारी जमिनी आणि आदिवासी जमिनींवर बनवलेल्या चाळींबाबत ABP माझानं वेळोवेळेला बातमी दाखवली होती. मात्र तरीसुद्धा या परिसरात चाळ माफिया बिनदिक्कतपणे चाळी बनवत होते. अतिशयोक्ती या बाबतीतली म्हणता येऊ शकते ती म्हणजे चाळ माफिया सोशल मीडियाच्या माध्यमातून चाळीतली घरं विकत होते. या परिसरात चाळ माफियांनी जवळपास नागरिकांची 1 कोटी 17 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी आणखी 7 ते 8 आरोपी आहेत, ते फरार आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे.
त्यांना पॅम्पलेट वाटून अशा पद्धतीने अट्रॅक्टिव्ह ऑफर्स दिल्या जातात आणि तशा पद्धतीच्या बरेचसे तक्रारदार आमच्याकडे ॲप्लिकेशन प्राप्त होते आणि एका गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट केलेलं होतं आम्ही. वालिवच्या हद्दीमधल्या आदिवासी लँड आहे त्या तिथे चाळी बांधायचा आणि त्या चाळी विकायचा तो. असे काही लोकांना विकलेल्याही आहेत त्याने आणि काही लोकांना त्या विकलेल्याच चाळी दाखवून त्यांच्याकडनं पैसे घेतलेले आहेत.
सर, किती करोडची फसवणूक आहे?
1 करोड 17 लाखाची अद्यापपर्यंत हे झालेली आहे. आमच्याकडे एक 33 ते 34 लोकं आलेली आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.